नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 4 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 98 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6380 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6916 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7050 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 2450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला 6700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7680 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7680 रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे 146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2079 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7092 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7435 रुपये.